Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील सुकापूर येथील आदिवासी शेतकऱ्याला वडिलोपार्जित शेतजमिनीच्या महसूल नोंदीमध्ये नाव लावून देतो असा आमिष दाखवून दीड लाख रुपये घेतल्याच्या आरोपावरून ठकबाजीचा गुन्हा दाखल असलेल्या तोतयागिरी करणाऱ्या कथित पत्रकार संदीप भिकाजी अवधूत याचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळल्याने अभोणा पोलीस अवधूतच्या अटकेसाठी सज्ज झाले. अभोणा इथं तीन, सुरगाणा इथं एक व वणी इथं एक अशा एकूण पाच आर्थिक शोषणाच्या तक्रारी वणी येथील तोतया कथित पत्रकार संदीप भिकाजी अवधूत याच्या विरोधात करण्यात आल्या होत्या. पैकी अभोणा येथील सुभाष सोमा बागुल यांच्या फिर्यादीवरून दीड लाख रुपये घेऊन जमिनीचं काम करण्याचं आमिष दाखवून कामही केलं नाही व पैसेही परत दिले नाहीत, अशा तक्रारीवरून अभोणा पोलीस ठाण्यात अवधूत विरोधात ठकबाजीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास अधिकारी यशवंतराव शिंदे यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला. मात्र अटकेपासून संरक्षण मिळवण्यासाठी नाशिक जिल्हा न्यायालयात संदीप अवधूत यांना अटकपूर्ण जामिनासाठी अर्ज केला होता. तपास अधिकारी यशवंतराव शिंदे यांनी संदीप अवधूत हा गुन्हेगारी वृत्तीचा असून त्याच्या विरोधात यापूर्वी फसवणूक व इतर गुन्हे वणी पोलीस ठाण्यात दाखल असून फसवणुकीच्या विविध तक्रारी प्रलंबित असल्याची बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर जिल्हा न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळल्याने अवधूत यानं याविरोधात मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. तपास अधिकारी यशवंतराव शिंदे व पोलीस उपनिरीक्षक गायकवाड यांनी याविरोधात संदीप अवधूत यांच्या गुन्हेगारी वृत्ती व त्यांच्या विरोधात असलेल्या गंभीर स्वरूपाच्या तक्रारी न्यायालयापुढे सरकारी वकिलांच्या माध्यमातून सबळतेनं मांडल्याने मुंबई उच्च न्यायालयाने संदीप अवधूत याचा अटकपूर्व जामिनासाठी दाखल केलेल्या अर्जावरील सुनावणीसाठीचा अर्ज बाद केल्याने संदीप अवधूत याच्या अटकेसाठी प्रक्रिया अभोणा पोलिसांनी गतिमान केली आहे. दरम्यान पत्रकार, मानव अधिकार परिषदेचा कार्यकर्ता, वकील असल्याचं भासवत अनेकांना गंडा घालण्याच्या तक्रारी अजून वणी, सुरगाणा व अभोणा पोलीस ठाण्यात प्रलंबित असल्याने तातडीनं याची दखल घेऊन संदीप अवधूत विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.